माहीत नाही आयुष्य कोठे नेऊन पोचवेल, पण जिथेही पोचवेल तिथे काहीतरी चांगलंच असेल. मला फक्त शांतपणे आनंदात जगायचे आहे, कोणत्याही अपेक्षांचं ओझं न घेता. फार काही अपेक्षा नाही माझ्या आयुष्याकडून. फक्त मनापासून हसता यावं, मनापासून रडता यावं आणि अगदी मनापासून जगता यावं एवढंच. आपण एवढी मरमर करतो, कष्ट करतो, आयुष्याच्या प्रत्येक शर्यतीत धावत असतो. कशासाठी? फक्त त्या आतल्या आनंदासाठी. नाती असो, वस्तू असो किंवा स्वप्न असो, त्यात फक्त माणूस शेवटी फक्त समाधान आणि आनंद शोधत असतो. आयुष्यात ना एखादी गोष्ट जर मनाला आनंद देत नसेल ना, तर अतिविचार न करता करून टाकावी. कारण तो विचार त्या गोष्टीचा आनंद हिरावून घेतो. आयुष्य आपल्यासाठी थांबत नाही. वर्ष जातात, ऋतू बदलतात, लोक बदलतात, लोक निघून जातात आणि वेळ पळत असते. म्हणून आनंद देणारी प्रत्येक गोष्ट करा. कारण आयुष्यात आनंदाचे क्षण फक्त आठवता येतात, पुन्हा जगता येत नाही.